नमस्कार. आज दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीसचं लोडिंग आपण पाहतोय. तैवान पिंक पेरू, यालाच महाराष्ट्रात सर्व लोक सदाबहार पेरू म्हणून ओळखायला लागलेत. तैवान पिंक पेरू म्हटलं तर हे वर्षभर उत्पादन देणारी जात आणि आजच्या गाडीला आपण दहा हजार रोपं तैवान पिंकची लोडिंग करत आहोत. आता सध्या आपला साडेपाच हजार रोपाचा लोड हे चाललेला आहे. मोठा लोडिंग आता बघू शकतोय आपण. त्यानंतर आपण ह्या पेरूची माहिती घेणार आहोत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे हे वाडा मोखाडा ठाणे जिल्ह्यामध्ये, डहाणू जिल्ह्यामध्ये लोडिंग चाललेलं आहे. आणि ज्या शेतकरी बंधूंनी आता हे दहा एकरचं नियोजन केले आहे तैवान पिंक पेरू, कारण कोकणामध्ये इतर पेरूला ताण द्यावा लागतो, या पेरूला ताण द्यायची गरज नाही. त्यामुळे हे आपल्याला जे लोडिंग चाललेलं आहे दहा एकर एका शेतकऱ्यांचे नियोजन केलेलं आहे पेरूचं, तर ते लागवड आहे आठ बाय पाच एकरामध्ये एक हजार रुपये रोप लावल्यापासून चार महिन्यात आपल्याला कळी चालू होते आणि सहा ते सात महिन्यात आपला पेरू हा बाजारात विकला जातो. आणि वर्षभर आपल्याला उत्पादन एका हजारला चाळीस पंचेचाळीस किलो माल निघतो एका वर्षात आणि ह्याला ताण द्यायची गरज नाही. वर्षभर उत्पादन देणारी दुभत्या गाईसारखी जात आहे. नर्सरी शासनमान्य असल्यामुळे आपल्याला फळबाग योजनेमध्ये अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना या सर्व योजनामध्ये आपण अनुदान घेऊ शकतो. बघू शकतो आपण सिलेक्टेड रोपं भरायला चाललेले आहेत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता हे जे दहा हजार रोपं आपले आजची लोडिंग चाललेली आहेत, आमचे प्रशांत मराठे सर हे स्वतः यांच्या मार्गदर्शनाखाली हे लोडिंग चाललेलं आहे. हे आपल्या एकाच शेतकरी बंधूंनी दहा हजार रोपं घेतलेले आहेत तैवान पिंकची. बुकिंगनंतर ही रोपं आपल्याला घरपोच नर्सरी शासन मान्य असल्यामुळे अनुदान फळबाग योजनेवरती घेता येतं. बघू शकता सिलेक्टेड रोपं दिली जातात, जेणेकरून रोप लावल्यापासून आपल्याला एका वर्षात चाळीस पंचेचाळीस किलो माल निघतो. वर्षभर उत्पादन देणारी जात, शासनमान्य नर्सरी, खात्रीशी रोपं, सल्ला, मार्गदर्शन. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीशी रोपं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.